नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यानंतर पुन्हा एकदा तर्कवितर्कांना सुरुवात झाली होती. मात्र स्वतः फडणवीसांनी ठाकरेंना सोबत घेणार नाही म्हणत चर्चांना पूर्णविराम दिला. पाहूया.
संबंध खूप खराब आहे अशी परिस्थिती नाही आहे, पण याचा अर्थ आता काही आम्ही जवळ येतोय आणि मग आम्ही त्यांना घेणार आहोत वगैरे अशी काही परिस्थिती नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर तुर्तास उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जर तरच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. उद्धव ठाकरेंशी संबंध खराब नाहीत, पण याचा अर्थ लगेच सोबत घेणार अशी परिस्थिती नाही हे फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा सौहार्दाचे संबंध तयार होत आहेत, त्याच्यामुळे काही एक चर्चा आहे, कितपत खरी खोटी काय?
ते मिलिंद नार्वेकर बसले आहेत, त्यांना माहिती असेल.
त्यांनी हा प्रश्न विचारायला सांगितलं.
उद्धवजींची आणि माझी निवडणुकीनंतर सार्वजनिक स्थळी भेट झाली आहे, त्याच्या व्यतिरिक्त कधी भेट झाली नाही. साऊथ इंडियामध्ये जसं नेते एकमेकाचे जान के प्यासे अशी जी परिस्थिती ती महाराष्ट्रात फारशी कधी राहिली नाही. त्याच्यामुळे संबंध खूप खराब आहेत अशी परिस्थिती नाही आहे, पण याचा अर्थ आता काही आम्ही जवळ येतोय आणि मग आम्ही त्यांना घेणार आहोत वगैरे अशी काही परिस्थिती नाही.
व्यक्तिगत नाती महाराष्ट्रामध्ये कायम टिकून असायला पाहिजे, ही राज्याची आमच्या परंपरा आहे. अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे महापौर होते किंवा नगरसेवक होते तेव्हापासून आम्ही त्यांना मातोश्रीवर येताना पाहतो आहोत. गडकरी यायचे तेव्हा गडकरी तेव्हा आमचे देवेंद्रजी बाहेरच्या हॉलमध्ये बसलेले असायचे, तेव्हापासून आम्ही देवेंद्रजींना पाहतो आहे. आज ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आज ते धोरणात्मक बोलतात भारतीय जनता पक्षासंदर्भात, पण आम्ही त्यांना अनेक वर्ष त्यांच्या जीवनातली परिवर्तन आणि स्थित्यंतरं आमच्यासारख्या लोकांनी पाहिलेली आहेत.
एकत्र येणार आणि सोबत घेणार अशी स्थिती नाही हे मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेतली चलबिचल निश्चित थांबली असेल. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती शक्य नाही, भाजपही ठाकरेंना जवळ करणार नाही अशी टीका शिंदेंचे मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे.
रिलेशन असणं भाग वेगळं, राजकारण असणं वेगळं, म्हणून त्यांचं आमच्याबरोबर युती होणं आता शक्य नाही. नाही नाही काही होणार नाही, हे एकत्र येणारच नाही. जे उठ सूट रोज सकाळी मोदी साहेबांबद्दल, अमित शहा साहेबांबद्दल ज्या घाण पद्धतीने वक्तव्य करतात त्यांना भाजप कधीही ॲक्सेप्ट करणार नाही, हे मी तुम्हाला लिहून देतो.
नागपूरच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला आले होते. त्यावेळी ठाकरेंनी पुष्पगुच्छ देऊन मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यानंतर आदित्य ठाकरे देखील फडणवीसांना भेटले. त्यामुळे या भेटीगाठींवरून पुन्हा पॅचअप होतं की काय अशी चर्चा सुरू होती.
देवेंद्र फडणवीस हे राज्यातले एक सुसंस्कृत असं राजकारणातलं नेतृत्व आहे. म्हणजे अगदी त्यांना घरादारापासून घाणेरड्या पद्धतीनं टीका टिप्पण्या केल्या, कधी त्यांनी त्या विरोधात ब्र काढला नाही. आणि त्याच्यामुळे राजकारणात आपल्याला निवडणुकीपुरतं एकमेकांचे विरोधक असतो, वैचारिक विरोधक असतो, परंतु ते तेवढेच सावध आहेत की लगेच त्यांनी सांगून टाकलं की अशा प्रकारचे संबंध चांगले असले म्हणजे लगेच युती हो युती होईल किंवा एकत्र येऊ असंही काही मानायचं कारण नाही.
महायुतीमध्ये आधीच तीन तीन पक्ष आहेत, त्यावरून अधिक खाते वाटप आणि पुढे पालकमंत्री पदावरून रस्सीखेच आणि वादही झाले. त्यामुळं महायुतीची सत्ता शेअरिंगची क्षमता पूर्णपणे संपली आहे. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, पण सध्याची परिस्थिती पाहता ठाकरेंना सोबत घेणार नाही हे फडणवीसांनीच स्पष्ट केलंय. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.